तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला जर व्यवसाय जर करायचा असला तर पहिले आहे का तुम्ही असा कोटा बांधा, त्याच्यानंतर तुम्ही व्यवसाय सुरू करा. एक नंबर कोटा केलेला आहे. चला मी मित्र चला मित्रांनो, मी तुम्हाला कोटा दाखवतो अंदरून किती कसं कसं केलं ते ना. म्हणजे तेल आहे का नाही, जास्त काम करायची गरजच नाही. जर म्हशी आणल्या डायरेक्ट बांधाच लागते बराबर. पाणी लगी म्हणजे मुतले बिन म्हशी तर बराबर पाईप काढून दिलं, सगळं पूर्ण हे करून द्या. पाहून घ्या तुम्ही आहे ना, तिकडे तिकडे कारभार कसा आहे द्यायचं सगळं हे आहे. तर ते ना किती डॅशिंग कोटा बांधला आहे मी तुम्हाला दाखवतो. चला या इकडे. तर मित्रांनो हे बघा, हे पाण्यासाठी टाकी बसवली. कोणी कोणी आहे का नाही मित्रांनो हौद बांधते, मोठं ड्रम करते पाणी प्यायसाठी जनावरांसाठी, त्याने टाकी बसवली. आज किती टाकी किती लिटरची असेल, चा हजार लिटरची असेल, हजार दोन हजार लिटरची असेल मित्रांनो. त्याच्यानंतर हे पाणी आहे का नाही, इकडे या तुम्हाला दाखवतो. तर ते पाणी जे टाकीचं पाणी आहे ते आहे का नाही याच्यातनी जमा याच्यातनी जमा होते. याच्यानंतर आहे का नाही या पायपानं आहे का नाही त्याच्या गव्हाणीपाशी चंबर मी तुम्हाला दाखवतो आता. चंबरपाशी पाणी जाते, म्हणजे याचं आहे का नाही पाण्याचं हे काढून टाक, म्हणजे बराबर त्याच्या तोंडापुढे जेवढं पाहिजे तेवढं पाणी पुरलं पाहिजे. मी तुम्हाला ते दाखवतो. चला या इकडे तुम्हाला बघा मित्रांनो, हे बघा हे गेट आहे का नाही, पहिले तुम्हाला दाखवतो. कोणी कोणी गेट आहे का नाही असं उघडाच दाखवते, हे नाही का नाही असं दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, हे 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 इथं आहे का नाही हे जे चंबर दिसू राहिलं तुम्हाला, हे पाण्याचं आहे. हे जे पाण्याचं डोबकाल केलं आहे एवढंसं. प्रत्येक जण आहे का नाही काही काही मोठे मोठे जे व्यवसायवाले असते ते आहे का नाही मोठं ज्या खड्डा खाणते तिचा पाणी प्यासाठी जनावरांसाठी नाही, ते जागेवरच केलेलं आहे सिस्टीम. ते आहे का नाही नवीन व्यवसाय सुरू केला त्यानं, म्हणजे नवीन व्यवसाय नाही, जुना व्यवसाय आहे पण कोटा नवीन बांधलेला आहे. तर मी तुम्हाला सगळं सांगतो. तर इथे इथंच खाते जनावर, जनावर इथंच खाते आणि इथंच पाणी पिते. हे सिस्टीम आहे का नाही एक नंबर केली. जर कोण्या पण जर दूध व्यवसाय ज्याचा जर इच्छा असेल बघ दूध व्यवसाय करायचा असला तर पहिले तुम्ही आहे का नाही अशी सिस्टीम अशी सिस्टीम करता. हे बघा हे सिस्टीम आहे. आता जे ज्या मालकानं हे कोटा बांधला ते मालक इथं नाही, आपण आहे का नाही व्हिडिओ काढू लागलो, ते येणार आहे. आपण त्याच्यासंग इंटरव्ह्यू त्याच्यासंग बोलणं बिन करून घेऊ, त्याच्यानंतर खर्च घेऊ विचारू. त्याच्या त्याच्या आधी आपण आहे की नाही कोट्याला पाहू कशी कशी सिस्टीम केली. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, हे जाई बी लावली त्यानं. हे बघा हे जाई किती खतरनाक लावलेली आहे. तर म्हणजे याच्यातून आहे का नाही पक्षी नाही आला पाहिजे, म्हणजे काय बी मोठं वाळून बी आलं, काही कचरा गिचरा जर उडून आला तर मोठं कचरा नाही आला पाहिजे, लहान लहान कचरा, त्याच्यासाठी जाई बांधली तर मस्त आहे त्याचं. आणि हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जर नियोजन जर करायचं असलं, दूध व्यवसाय करायचा असला तर कोटा असा करा, आधी नाही तर करावंच नाही. नाही बा काहीच करायचं काम नाही. शेण बी काढलं नाही गड्या माणसानं तरी पण त्याला टेन्शन नाही, काऊन की कोटा काही खराब दिसून नाही लागला. शेण जागेवर आहे तरी पण कोटा चांगला दिसला. हे बघा मित्रांनो, त्याच्यानंतर हे कड्या आहे का नाही बराबर याच्या मापानं आहे का नाही, इथं तोंड पुरलं तोंड पुरलं पाहिजे या चेंबरमध्ये. याचं याच्या चंबरमध्ये तोंड पुरलं पाहिजे बरोबर, त्या मापानं कड्या कड्या पण टाकल्या. चला या पुढे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, फॅन बी आहे इथं, त्याच्यात फॅन बी बसवले, फॅन बी बसवला, इथं लाईट बी आहे, सो हे लाईट बी बसवला इकडे आहे. आणि आपल्या आपल्या या बांबूले आहे का नाही, हे बघा या याच्यात मी काय मी तुम्हाला ते बी दाखवतो. हे बघा बांबूले कलर बी लावला, म्हणजे एक नंबर काम काम केलं, म्हणजे मागं काहीच ठेवलं नाही माणसाने. त्याच्यानंतर इकडे आहे हे बघा मित्रांनो, हे बघा हे कोटा आहे. तुम्हाला सांगा किती म्हशीचा कोटा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे जे दिसू लागलं तुम्हाला पाणी प्यायचं त्यानं केलेलं आहे, हे नऊ आहे. त्याच्या एकाने एका एका याच्यातनी दोन दोन म्हशी पाणी पिते एका याच्यातनी. तुम्ही ऐका नाही अठरा म्हशीचा एक कोटा आहे. हे बघा किती शानदार इकडून आहे का नाही, हे बघा मोठं गेट काढलेलं आहे त्यानं. हे बघा इकडून मोठं गेट काढलं, हे एक नंबर नियोजन केलेलं आहे. मोठं गेट कायसाठी, हे बघा इकडे ट्रॅक्टर बी राहते, त्याला ट्रॅक्टर बी काढता येते. तर एखादा ते म्हशी गिशी सोडते ना, तर या याच्यातून म्हशी काढते ते. म्हशी काढल्याच्या नंतर इकडे त्याचा वावर आहे. हे बघा वावर बी एक नंबर टॉपवर आहे, जर रस्त्यावर वावर आहे. जर कोणाला बी जर पाहायचं असेल तर हे मानोरा जिल्हा वाशिममध्ये एक गाव आहे धानोरा भुसे, त्या गावी तुम्ही या गावी येऊन पाहू शकता. एक नंबर हे नियोजन केलेलं आहे. हे बघा जिकडल्या जिकडल्या साईडून ऊन पडते बा दुपारची, तिकडून टिनं लावले त्यानं, म्हणजे त्या साईडकडून, आणि फॅनं लावले तर निकाल सोय आहे. चार्जिंगची इथं चार्जिंगची बी सोय लावलेली आहे तिथं. त्याच्यानंतर मित्रांनो चला इकडे हे बघा गव्हाणा बिन बराबर केली त्यानं. आणि हे गव्हाण आहे तर नाही इटायचं नाही आहे, हे गव्हाण आहे. तुम्हाला दाखवू, हे कॉलम कॉलम कसं आपण सिमेंट म्हणजे पाटी लावतो, पा कॉलम सारखे आहे, कॉलम सारखे गव्हाण आहे, म्हणजे तुटाचं काम नाही. आणि जनावरांची ताकद नाही राहते. हे हे जे पट्टी आहे, हे पट्टी ज्यानं केली, हे बघा तिथं गेट बी ठेवलेला आहे. इकडे आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा हे गेट आहे, हे बघा हे कुलूप लावलं वाटते, तर इकडून गेट केलं, इकडून आहे का ते कुटार टाकते. तर हे बघा हे पट्टी केशल कुटार टाकासाठी आहे. नियोजन करावं तर असं करावं. हे बघा हे कुटार टाकासाठी आहे, इकडून रस्ता यासाठी आहे. म्हणजे जनावरांचे जे पुढून असते ते कुटार टाकता टाकता येत नाही ना, तर मग ते ते नाही का इकडूनच एक्स्ट्रा पट्टी केली कुटार टाकासाठी, म्हणजे भीती नाही की जनावर आपल्याला मारेल म्हणून. त्याच्यानंतर कुटार दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा इथंच आहे का नाही कुटार, आता इथूनच कुटार घ्यावं लागते आणि इकडूनच असं टाका लागते. नियोजन बाकी खतरनाक केलेलं आहे. व्यवसायाचं नियोजन केलं, जर व्यवसाय जर करायचा असला तर तुम्ही एकाने पहिले असा कोठा करा असं खाद्यासाठी. आणि हे बघा हे स्पेशल आपलं स्पेशल तुम्हाला किती मोठा आहे पाहून घ्या. इथून तर हे बघा किती मोठा कोठा आहे. हे कोठा नाही, हे स्पेशल आहे का नाही गवता चारासाठी आहे. हे बघा चारा याच्यापाशी कमी आहे आता, आणि तिला ते काय माहिती त्याचं त्याला माहीत. तर किती प्रकाराचा कोठा आहे याच्यात नाही पहा. ज्वारी आहे, मक्का आहे, उडीदाचा आहे, हरभऱ्याचं बिन आहे, सोयाबीनचं आहे आणि तुरीचं बिन आहे. इथे एवढ्या प्रकाराचा कोठार भरलेला आहे. त्याच्यानंतर ढेप बी आहे, हे बघा ढेप बिन आलेले आहे त्यांनी एक नंबर. तर तुम्हाला सांगू का, हे हे बघा हे आहे आपलं हे त्याचं खाद्य, म्हणजे इथं खाणं ते पॅक करून ठेवते, म्हणजे स्टॉक करून ठेवते ते जनावरांचं खाद्य. तर त्याच्यानंतर ते तिकडे टाकते. तर तुम्ही आहे का नाही असे कामं करा, त्याच्यानंतर व्यवसाय करा मित्रांनो. हे आमच्या गावातला विषय आहे. जर तुम्हाला जर याचं जर यायचं असेल, पाहायचं असेल, त्याच्यापासून माहिती घ्यायचं असेल तर मी तुम्हाला आहे का नाही मी सांगितलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये <clears throat> की आपल्या गावाचं नाव, गावाचं नाव तुम्ही आहे का नाही बघा आणि या इथं. जर तुम्हाला जर <clears throat> जर हे तुम्ही कोटाचा बघितलेला आहे ना, तर आपण आहे का नाही याच्या पुढे जे आता हे व्हिडिओ मोठा होईल तर याच्या पुढे आता ते मालक येईल त्याचा आपण आहे ना या कोटाचा खर्च किती, या कोटाला खर्च किती लागला ते आपण ते पूर्णपणे प्रत्येक गोष्टीचा खर्च किती लागला ते पूर्ण विचारून घेऊ. तुम्ही आहे का नवीन असताना या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे जेव्हा मी ते व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे, तुम्ही पाहायला जा. तर मी आहे का नाही आता हे मोठा व्हिडिओ लागला तर पुढे दुसरा एक व्हिडिओ टाकतो मी कायचा की बोयाला खर्च किती लागला, म्हणजे कोणत्या या पाण्याला तुम्ही आणलं इथं जाग्यावर गव्हाणी पैसे त्याला खर्च किती लागला, सगळे टोटल खर्च मी तुम्हाला या नाही व्हिडिओमध्ये सांगतो, प्रत्येक पंख्यासहित सांगतो मी तुम्हाला. आणि म्हशी बिन दाखवतो तुम्हाला, आता म्हशी नाही आहे, मुर्राच्या म्हशी आहे ते बिन दाखवतो. तर चला मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करा.